सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. अरे होत कसं नाही, होत कसं नाही?
आणि दुसरी गोष्ट साहेब ऐका, या ठिकाणी DMIC झाली, आमच्या इकडच्या जमिनी गेल्या, ह्या सगळ्या बांधवांच्या जमिनी त्या ठिकाणी गेले, जमिनी देऊन आमच्या सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य DMIC केले. आमचा हा रोड आमच्या गावकऱ्याशी आमच्या जाण्याचे पुरेसा रोड आहे. आपल्याला जर DMIC ला कनेक्टिव्हिटी द्यायची आहे तर आमच्याकडनं लिंक रोड आहे, त्या ठिकाणी लिंक रोड त्या ठिकाणी काढावा आणि कनेक्टिव्हिटी द्यावी त्या DMIC ला. आमच्या गावामध्ये तो रोड घालू नका. आमचा हा जो रोड बंद पडलेला याला तात्काळ चालू करा, आम्हाला तो रोड चांगला करून द्या, कारण की लिंक रोड त्याला एक पर्यायी मार्ग आहे. लिंक रोड त्या ठिकाणी करावा. आमच्या गावकऱ्याची दुकानाशी तुम्ही खेळू नका आणि गावकऱ्याच्या जीवाशी सुद्धा खेळू नका. ही आमच्या गावकरी कळकळीची आपल्याला विनंती आहे.
बिडकीन - चितेगाव रस्ता रुंदीकरणाविरोधात तीव्र रास्ता रोको आंदोलन, व्यावसायिक व ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा. बिडकीन तालुका पैठण येथे 23 जुलै 2025 बुधवार रोजी बिडकीन ते चितेगाव तसेच निलजगाव रस्त्याच्या नियोजित 100 फुटी रुंदीकरणाच्या निर्णयाविरोधात आज सकाळी 10 वाजता निलजगाव फाटा बिडकीन येथे तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला परिसरातील व्यावसायिक, दुकानदार व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून एकजूट दाखवली. दरम्यान या रस्त्याचे रुंदीकरण केल्यास अनेक कुटुंबाचे व्यवसाय, घरे उद्ध्वस्त होण्याची भीती असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. प्रशासनाने हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. यावेळी रास्ता रोको दरम्यान महानगरपालिका सहाय्यक ओम लहाने यांनी आंदोलकांशी संवाद साधत सध्या स्थितीत बिडकीन व परिसरातील मार्किंगची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात येत असल्याचे जाहीर केले. तसेच याबाबत अंतिम निर्णय वरिष्ठ अधिकाऱ्याकडून लवकरच घेण्यात येईल असेही त्यांनी उपस्थितांना सांगितले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना तालुका प्रमुख मनोज पाटील पेरे यांनी केले. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की जनतेच्या भावनांचा अवमान सहन केला जाणार नाही. सरकारने नागरिकांच्या जगण्याचा अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न केल्यास त्याविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल. दरम्यान आंदोलन शांततेत पार पडले असून बिडकीन पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त बजावला होता. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीर.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.